तीन पटाच्या शक्तीपीठाच्या या सगळ्या रणरागिणी जमलेल्या आहेत, ह्या त्यांच्या भावाचं समर्थन करण्याकरता जमलेल्या आहेत. इलेक्शन कुठल्या थरावर न्यायची कुठल्या नाही हे ज्याचं त्याला कळालं पाहिजे. पण आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागली, त्यांना लक्षात आलं की आपण आता जिंकू शकत नाही. एक एक नवीन नवीन मार्ग काढत चाललेत. पण त्यांना दो जे कोणी असतील त्यांची नावंही आम्हाला कदाचित माहिती असतील, आम्ही ती एक्सपोज करणार नाही. पण त्यांना मी आज सगळ्यांच्या वतीने इशारा देतो, आम्ही जर रस्त्यावर उतरलो तर आमच्यासारखे कोण नाही, आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत. ज्यावेळी आम्ही उतरू त्यावेळी तुम्ही रस्त्यावर येऊ शकत नाही. मी खऱ्या अर्थानं दाद देईल आमच्या सीमाताईची. खऱ्या अर्थानं त्यांनी पाठराखण केली आणि याचा आम्हाला तुम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. शरददादांचं विजन बघितलं, दोन हजार चौदा साली जो सुप्त लाट होती ती लाट आत्ता बघायला, मी आत्ता मगाशी शिवसेनेच्या एका नेत्यावर होतो, त्याला माहीत नव्हतं मी कुठल्या पक्षाचा, तरी पटकन सांगून गेला रिक्षाची खूप लाट आहे. त्याला सांगायला लागला हा त्या पक्षाचा नाही आहे. पण तुमच्या सगळ्यांचं प्रेम बघता दादा शंभर टक्के आमदार होणार. आणि सगळ्यांनी कदाचित या शिवरायांच्या साक्षीने सांगतो, दादांकरता लाल दिव्याची वाट सगळ्यांनी बघा. हीच गणपतीचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. त्या ज्यांनी हे कृत्य केलं त्यांचा जाहीर निषेध करतो. पुन्हा असे प्रकार करू नका. इलेक्शन इलेक्शनच्या माध्यमातून उद्या तुम्ही आम्ही सरळ मार्गाने जाऊयात. जो चांगला विजन असेल, ज्याचं चांगलं नेतृत्व असेल त्याला जनता निवडून देईल. तुमच्याकडे विजन नसेल तुमच्याकडे बघणार नाही. ठीक आहे, झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय शिवराय, जय गणेश.
तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी मी तुमच्या समोर नतमस्तक होऊन तुमचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण एखादी गोष्ट घडावी, ती मनाला लागावी आणि पुरुषांपेक्षा तुम्ही महिला पुढे यावा ही आमच्यासाठी थोडी लाजिरवाणी गोष्ट. तुम्ही पुढे आलेत ते कशासाठी आलेत की माझ्या शरददादावर कुणीतरी चुकीचा आरोप करतो. अरे कोण आहे हा शरददादा? कोण आहे हा शरददादा? ज्यांनी या तालुक्यामध्ये पर्यटनाचं स्वप्न पाहिलं, ज्यांनी या तालुक्यामध्ये बिबट सफारीचं स्वप्न पाहिलं, ज्यांनी या तालुक्यामध्ये छत्रपतींचा जगातला एक नंबरचा पुतळा बांधायचं स्वप्न पाहिलं, ज्यांनी या तालुक्यामध्ये गोरगरिबांची लग्न केली, ज्यांनी या तालुक्यामध्ये आडे आडी अडचणीतल्या लोकांच्या पाठीमागं उभं राहून त्यांचा आसरा झाला, ज्याचं जळीत झालं त्या कुटुंबाला मदत केली, एखादी आमची भगिनी त्या ठिकाणी विधवा झाली तर ते कुटुंब सावरायचं काम ज्यांनी केलं, असा आमचा शरददादा. कोण आहे शरददादा? अरे अपघातामध्ये ज्या ज्या कुटुंबात काही घटना घडते त्याच्या पाठीमागं उभं राहते तो शरददादा. मला आठवतंय दोन हजार चार पासूनचा मी साक्षीदार आहे. पहिली घटना घडली होती औरंगाबाद या ठिकाणी, येडगावच्या भोर परिवाराची पहिली मदत केली, त्या मदतीपासून आजपर्यंत करोडो रुपयाची मदत ज्यांनी स्वतःच्या खिशातून केली तो शरददादा आहे, तो शरददादा आहे. त्याच्या तुम्ही विजनकडे पाहणार नाही, त्याच्या तुम्ही विकासाच्या दृष्टीकडे पाहणार नाही, त्याच्या त्यागाला काही किंमतच नाही. मग कशाला किंमत आहे फक्त तुमच्या राजकारणाला? अरे तुमच्या बापजादांपासून तुमच्या घरात सत्ता आहे, चाळीस चाळीस वर्षाच्या सत्तेत तुम्हाला काही करता नाही आलं, ते पाच वर्षात शरददादांनी करून दाखवलं, त्याला बदनाम करणार तुम्ही, त्याला बदनाम करणार.
काय विचार आहेत तुमचे? चाळीस वर्ष तुमच्या घरात सत्ता आहे, तुमच्या गावातले रोड शरददादांनी केलेत. कारखानदार आहे तुम्ही, तुमच्या घरापुढचा रोड शरददादांनी केलाय. का तुम्हाला करता आले नाही? माझ्या शरददादांनी बंगला आणि हवेली बांधली नाही, माझ्या शरददादांनी गोरगरिबांसाठी रायगड उभं केलंय. या शरददादांना बदनाम करणार तुम्ही? काय चाललंय तुमचं? काय डोक्यात आहे तुमच्या? तुम्हाला फक्त सत्ता हवी आहे. कशासाठी? मिरवायला? अरे एक रुपयाची मदत तुम्ही कधी केलेली नाही. माझं तुम्हाला जाहीर आव्हान आहे, सगळे उभे राहिलेत ना, त्यापैकी समजा मला कौतुक वाटतं तुमच्यासारखीच महिला आहे त्या ठिकाणी, आशाताई लढतीय पळतीय, पण अशा पद्धतीने घाणेरडं राजकारण त्यांनी पण नाही कधी केलं. अरे तुमच्या संपत्त्या जर पाहिल्या, दोन हजार चौदाचा फॉर्म पहा, दोन हजार एकोणीसचा पहा, दोन हजार चोवीसचा तुमचा हिशोब काढा, तुमच्या प्रॉपर्ट्या ह्या पाच पाच वर्षाला वाढत चालल्यात. आणि माझ्या शरद दादाच्या प्रॉपर्ट्या पहा, जी चौदाला प्रॉपर्टी होती त्याच्यात एकोणीसला कमी झाली आणि जी एकोणीसला होती ती चोवीसला कमी झाली. स्वतःच घर नाही भरलं शरद दादाने. आम्ही कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते नाही आहेत. आम्ही ज्या माणसाने आमच्या कुटुंबाला उद्याचं भविष्य उज्ज्वल होणार आहे हे स्वप्न ज्यांनी दाखवलं त्याचे कार्यकर्ते आहेत आम्ही. काय वागताय तुम्ही? तुम्हाला तुमची मुलं बाळा सुरक्षित करायची नाही? तुम्हाला तुमचा हा तालुका राज्यामध्ये देशामध्ये एक नंबरचा करायचा नाही? अरे आम्हाला आमदार व्हायचं हे विजन सुद्धा शरद दादांनी आणलंय. दोन हजार चार ला दादा तालुक्यात आला, तो फक्त आमदार व्हायला आलाय. त्याच्या घरामध्ये, माझ्या सीमाताईच्या घरामध्ये कुणी ग्रामपंचायत सदस्य नाही, सोसायटीचा सदस्य नाही. डायरेक्ट आलाय तालुक्याचा आमदार व्हायला आलाय आणि आमदार झालाय. स्वतःसाठी नाही झाला रे बाबांनो, स्वतःसाठी नाही झाला, या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेसाठी झाला, या तालुक्यातल्या आण्यापासून जाण्यापर्यंतच्या रोडसाठी झालाय, या तालुक्यातल्या माझ्या माता भगिनींचा विमा काढण्यासाठी झालाय, या तालुक्यातल्या माझ्या तमाम ज्या घरांना, ज्या लोकांना घर नाही, जे बेघर आहेत त्यांच्या घरांसाठी तालुक्यात आमदार व्हायचंय. आणि तुम्हाला कशासाठी व्हायचंय? सत्ता, संपत्ती आणि चिखल फेकण्यासाठी व्हायचंय. लाजा वाटलं पाहिजे. आमच्या महिला मागाशी म्हटलं की बांगड्या भरा. अरे इतक्या घाणेरड्या पद्धतीने तुम्ही जर राजकारण करणार असाल ना तर हे मुळीच या जुन्नर तालुक्यातली जनता खपवून घेणार नाही. स्वतःला सुसंस्कृत म्हणता, सुसंस्कृत शब्दाचा अर्थ जरा आरशासमोर उभं राहून बघा, स्वतः विचारा स्वतःला की काय असतं सुसंस्कृतपणा. सुसंस्कृतपणा माझ्या शरद दादाने सकाळी सहा वाजल्यापासून रात्रीच्या नगर कुठेपर्यंत दोन दोन वाजेपर्यंत गोरगरिबांच्या सुखदुःखात सामील होतो ना, ह्या सुसंस्कृतपणा आहे. हा माझा शरद दादा आहे. आणि तुम्ही काय सांगताय, घाणेरड्या पद्धतीने राजकारण करताय, याला भीक घालायला ही जनता खुली नाहीये. खुले तुम्ही आहेत. आज तुमचा खऱ्या अर्थाने पराभव झाला. राजाभाऊ म्हटले तुमच्या पायाखालची वाळू सरकली, अरे वाळूच नाही राहिली.
करोडो रुपये तुम्ही वाटत सुटलाय. माझ्या तर शरददादाला पैशाची गरज नाही. माझ्या शरददादाच्या मागं ही तमाम गोरगरीब जनता आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आज या ठिकाणी जाहीर आवाहन करतो, इलेक्शन आहे, नीतिमूल्य नैतिकता जाग्यावर ठेवून लढा, समोर जा. शरददादाची लाईन जी मारतोय ना त्याच्यापेक्षा अधिकची लाईन मारा. शरददादा विकास कामं करतोय ना त्याच्यापेक्षा अधिकची विकास कामं करा, तुमची उंची वाढेल. ही जनता शुद्ध आहे, चांगल्याला चांगलं म्हणणारी माझ्या जुन्नर तालुक्यातली जनता आहे. तुमच्यासारख्या घाणेरडं वागणारी जनता नाहीये. असं खूप बोलायला आहे. तुम्ही खोटे विरोधक व्हिडिओ तयार करता. अरे आमच्याकडे तुमचे खरे व्हिडिओ आहेत. फक्त आमचा शरददादा म्हटला कुठेही संस्कृतीला काळिंबा लागला नाही पाहिजे म्हणून आम्ही बोलत नाही. बोलायला लावू नका. आम्ही जर बोलायला लागलो तर तुम्हाला जगणं मुश्किल होईल. तुम्ही तालुक्यात राहणार नाही. तुमच्या ज्या परदेशांमध्ये प्रॉपर्टी आहे ना त्या प्रॉपर्ट्यांमध्ये तुम्हाला जाऊन राहावं लागेल. पण माझा दादा या जमिनीतला, या मातीतला आहे, तो मातीतच राहणार आहे. दादाचं वाक्य आहे, माझी माती झाली तरी चालेल पण या जनतेचं सोनं करीन. आणि तसाच सोन्यासारखा माझा शरद दादा आहे. एवढंच सांगतो बाबांनो, परत या गोष्टी करू नका. विकासाच्या मुद्द्यावर आपण इलेक्शन लढू. आपण सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिला माझ्या दादासाठी, आपल्या दादासाठी. पुन्हा एकदा तुमच्या पाया पडून तुमचा आभार व्यक्त करतो आणि पदयात्रा या ठिकाणी सांगता झाली. आपण शांततेच्या मार्गाने आपल्या गाडीजवळ जाऊयात. धन्यवाद.